मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचं दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार. आज मी तुम्हाला वैजापूर बाजारातला मी तुम्हाला सर्व बैलजोड्यांची माहिती देणार आहे. तर आज तारीख आहे 15/3/2025 रोजीच्या मी तुम्हाला आज वैजापूर बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर वैजापूर बैल बाजारमध्ये कसं आहे शेतकरी मित्रांनो, पहाडपट्टीतलं गाव आहे की त्या ठिकाणी म्हणजे आदिवासी शेतकरी वगैरे येत असता इथं बैलजोडी विक्रीसाठी, काही बैलजोडी खरेदी करण्यासाठी व्यापारी वगैरे येत असता. तर तुम्हाला मी आता व्हिडिओ वगैरे दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडला असेल, तर त्यांनी व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वैजापूर बैल बाजार.
शेतकरी
मी तुम्हाला इथलं म्हणजे बैल बाजाराच्या नदी काठच्या साईडला म्हणजे हा वैजापूर बैल बाजार भरतो. पाहू शकता तुम्ही, बाजार वगैरे भरून गेलेला आहे. म्हणजे या वेळेला एकदम जागा वगैरे नसते तर पाय ठेवायला. आता कसं आहे शेतकरी मित्रांनो, की बोंगऱ्या बाजार वगैरे आता संपलेला आहे, तर पहाडपट्टीतले जे पावरा भागाचे जे शेतकरी असतात ते खूप कमी येतात, कारण की बोंगऱ्या बाजार आपटल्यामुळे त्यांच्याकडे सर्व म्हणजे पैसे वगैरे खलास होऊन जातात, त्याच्यामुळे ते येत नाही म्हणजे वैजापूर बैल बाजाराला. तर बाजार वगैरेमध्ये आलेले खूप कमी जोडे आलेले आहे यावेळेस. पाहू शकता तुम्ही की वैजापूर बैल बाजार या ठिकाणी मी तुमचं सर्व दृश्य दाखवतोय दोस्त यूट्यूब चॅनल 777च्या माध्यमातून, कारण की पाहू शकता तुम्ही. आणि इथं कसं आहे शेतकरी मित्रांनो, शेतकरींकडे काही म्हणजे इथं मोबाईल नसतो, कारण की कसं आहे इथं टावरचा पण प्रॉब्लेम होतो एखाद वेळेस. तर त्या हिशोबाने इथं कसं आहे, त्यामुळे मोबाईल वगैरे शक्य नाही आणि नंबर घेणं पण शक्य नाही. आपण तुम्हाला बैलजोड्या दाखवणार आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही वैजापूर बैल बाजार इथलं मी तुम्हाला दृश्य दाखवतोय. बघा तुम्ही, हे गोरे वगैरे पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. गोरे पण चांगले दिसत आहे वैजापूर बैल बाजार या ठिकाणाचे. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी दिसते शेतकरी मित्रांनो. दात बघताय शेतकरी, पहा तुम्ही. क्या कीमत लगाई भैया इसकी? क्या भैया, क्या कीमत लगाई? हाँ, 40,000. ऐसा है क्या? काम को चालू है क्या? गाड़ा का चालू है एकदम क्लियर? गाडा वखर एकदम क्लिअर चालू आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, गाड्याला एकदम चांगली क्लिअर चालू आहे. 40,000 रुपये सांगतो तो भाऊ. हाईटला थोडीशी कमी आहे, म्हणजे जे म्हणजे छोटे शेतकरी असतील ना त्यांच्यासाठी एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी पाहू शकता तुम्ही वैजापूर बैल बाजार येथे. कारण की आपण त्या भाऊला नाव विचारू, मोबाईल नंबर वगैरे विचारू. भैया, तुम्हारा नाम क्या है? हाँ, राजेश बारेला. कहाँ के रहने वाले हो? धामने के. कितने बैल जोड़ी उतरे तुम्हारे? दो ही है, दो ही है क्या? ऐसा है क्या? मोबाइल नंबर है तुम्हारे पास? मोबाइल नंबर है तुम्हारा? मोबाइल नंबर बोलो ना.
मोबाइल नंबर मेरे पापा के पास.
ऐसा है क्या? चलेगा, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तो भाऊकडे कसं आहे, मोबाईल नंबर वगैरे काही नाही आहे. मोबाईल नंबरचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे कसं आहे त्याच्याकडे मोबाईल नंबर घेणं शक्य नाही. मी तुम्हाला पहिलेच बोललो की त्यांना मोबाईल नंबर पण कसं आहे शेतकऱ्यांना सांगता येत नाही. मोबाईल इथं टावर नसल्यामुळे नसतो.
तर पाहू शकता तुम्ही, या सिंगल बैलची पण किंमत विचारू आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा बरेचशा शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती विचारणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही दोस्ती यूट्यूब चॅनल 777च्या माध्यमातून एकच नंबर असा क्वालिटीचे संपूर्ण बैलजोड्या दाखवणार आहे मी तुम्हाला. क्या किंमत लगे रे भैया जोड़ी की? क्या कीमत लगे?
जोड़ी की?
हम्म?
एक की
दोनों जोड़ी की. जोड़ी है ना?
हाँ, जोड़ी.
क्या सिंगल सिंगल है?
हाँ, जोड़ी है, अलग अलग भी दे देंगे.
ऐसा है क्या? जरा अलग अलग किसी को लेना रहा शेतकरी को तो अलग अलग भी दे देंगे मतलब.
हाँ.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो. तो क्या किंमत है जोड़ी की?
जोड़ी में 40.
हो?
40.
40,000 किंमत है क्या? काम को चालू है?
हाँ.
गाड़ा वक्कर एकदम क्लियर चालू है. पाहू शकता शेतकरी मित्रांनो. दांत को कितने है?
दांत को पूरे हो गए.
दांत को पूरे हो जाए क्या? 40,000 रुपये किंमत है. नाम क्या है तुम्हारा?
नाम विजय.
विजय बारेला. क्या, कहाँ के रहने वाले हो? गेरो घाटी के हो क्या? मोबाइल नंबर है तुम्हारे पास? दो ना मोबाइल नंबर.
96.
96.
85.
85.
00.
00.
11 20.
11 20. नाम क्या बताया?
विजय.
विजय बारेला. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, त्यांच्याकडे 40,000 रुपयाला ही जोडी विक्री आहे. ज्या शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर त्या भाऊचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला आहे. तर तसंच त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता. पाहू शकता तुम्ही, जोड पण एकच नंबर आहे. तुम्हाला मागून पुढून मी सर्व बैल जोड दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. 40,000 रुपयाला काहीच मागणी शेतकरी मित्रांनो. छोट्या शेतकऱ्यांसाठी तर एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी, कारण की आता कसं आहे, बोंगऱ्या बाजार वगैरे संपलेला आहे, त्याच्यामुळे ही जोडी तुम्हाला आता 40,000 रुपयाला भेटते. ज्या वेळेस तुमचे सीजन वगैरे चालू होईल त्यावेळेस ही जोडी 50-60 हजारच्या पुढे विकली जाईल. पाहू शकता तुम्ही. तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, मी तुम्हाला माडवी व इथल्या वैजापूर बैल बाजाराचे गावठी बैलजोड्यांचे पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. पाहू शकता तुम्ही. तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही, इथं म्हणजे बैलजोड्या वगैरे खूप कमी प्रमाणात आलेले आहे. बाजार यावेळेस शनिवार असून खूप खाली बाजार आहे. पाहू शकता तुम्ही दोस्त यूट्यूब चॅनल 777च्या माध्यमातून. कारण कसं आहे शेतकरी मित्रांनो, यावेळेस म्हणजे ज्या वेळेला बाजार वगैरे चालू असतो त्यावेळेला इथं म्हणजे पाय ठेवायला म्हणजे जागा नसते. तर यावेळेस खूप कमी जोडे आलेले आहे. मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या बैलजोड्यांच्या पण व्हिडिओ दाखवणार आहे. ज्यांना म्हणजे बैलजोड्या जर खरेदी करायची असेल तर आता चालू म्हणजे 2-3 दिवस, एक हात दोन एक हप्ते येऊ नका, कारण की कसं आहे, बाजार वगैरे एकदम शांत चालू आहे वैजापूर बैल बाजार. तर तुम्हाला मी व्यापारींच्या पण जोड्या दाखवणार आहे. जे चांगल्या जोड्या असतील ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड्या दाखवणार आहे. तर चला मग आपण आता व्यापारींच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती घेऊ देऊ आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही.
हॅलो.
एक नंबर बैलजोडे आणि गोरे वगैरे ज्यांना म्हणजे पायाचे असतील शेतकरी मित्रांनो, तर ज्यांच्यासाठी एकच नंबर क्वालिटीचे गोरे दाखवणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही गोऱ्यांच्या संपूर्ण पायांपासून तर कुठं संपूर्ण पाहू शकता तुम्ही, कारण की मेन म्हणजे पायांमध्ये असता गोरे. मारक्या बशा संपूर्ण विचारू आपण व्यापारीला ती कशी गॅरंटी भेटणार आहे याचीवाली दादा. इधर लो ना उसको, केवड़े को इधर लो भैया, इधर लो.
पाहू शकता शेतकरी बांधवांनो. नमस्कार मालक.
नमस्ते.
क्या लाए आज ने?
जोड़ी लाए भाऊ.
जोड़ी लाए क्या? बाजार बहुत शांत चालू है अभी.
हाँ.
ऐसा क्या? इसका कारण क्या है सर?
बोंगरिया बाजार है ना.
बोंगरिया बाजार चालू है, इसकी वजह से मतलब लोग बहुत कम आ रहे हैं.
हाँ, ये हिसाब से आज लेवाल ने.
ऐसा है क्या? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, बोंगऱ्या बाजार असल्यामुळे बैलजोड्या वगैरे खूप कमी येत आहे आपल्या वैजापूर बैल बाजारला, त्याच्यामुळे शांत आहे. तो ये केवड़े के क्या रेट लगाया तुमने?
81 बोल रहे भाई.
81 बोल रहे हैं क्या?
हाँ.
मंगे क्या किसने मार्केट में?
मंगरे.
कितने तक मंग रहे?
58,000 के मंगरे.
58,000 के मंग रहे क्या? तुम्हारी अपेक्षा कितने तक है देने की?
75 की.
75,000 तक दे देंगे मतलब तुम. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही, एकच नंबर असे क्वालिटीचे गोरे आहे. 58,000ला मागितलं गेलेलं आहे त्यांनी, पण दिलं नाही आहे. 75,000पर्यंत देणार ते फायनल. शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर घेऊ आणि त्यांच्याशी तुम्हाला म्हणजे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करू. पाहू शकता तुम्ही. दात को कितने आहे? चार चार, छे छे दात हो जायले क्या? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, सहा सहा दात झालेले आहे. तो नाम बताओ तो आपका.
हीरा.
हीरा सेठ देवली.
हाँ.
मोबाईल नंबर क्या है हीरा सेठ?
बोल दो भाई.
मोबाईल नंबर आपका? 8871673945. शेतकरी बांधवांनो, जर हे गोरे तुम्हाला जर खरेदी करायचे असतील तर 75,000 रुपये फायनल द्यायची किंमत आहे त्यांना. पाहू शकता तुम्ही, कारण की गोरे पण चांगले आहे. ये गाडी को चलते क्या?
हाँ, गाड़ी को चलते, बक्कर को भी चलते.
वक्कर को? वक्कर को भी चलते. बघा शेतकरी मित्रांनो, मार्के बसने के सब मालक रहेंगे क्या आप?
सर्वी गॅरंटी रहेगी.
सब गॅरंटी रहेंगे मतलब. बघू शकता शेतकरी मित्रांनो, बस या वगैरे निघाला, निघून वगैरे गेला तर त्याची सर्व गॅरंटी भेटेल. म्हणजे त्यांचा व्यापार आहे हमेशा, म्हणजे ते वैजापूर बैल बाजारला येत असतात आणि चोपडाला पण येत असतात ते.
मालकी वैसी गारंटी लेंगे वो.
तुम्हाला जर काही जर प्रॉब्लेम निघाला, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तो इसकी क्या किंमत लगा रही है सेठ?
उनकी 91 बोलने की.
91 बोलने के.
हाँ.
दात को कैसे?
करदा दे.
दात को करदात. हा, पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे, जोड मोठा आहे.
हाँ.
ही जोडी तुम्हाला आता कमी रेटमध्ये भेटते, कारण की सांगायचा रेटच तो हा एवढा मोठा रेट वगैरे. पाहू शकता तुम्ही. तुम्ही जर आले तर तुम्हाला कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये व्यवहारमध्ये. पाहू शकता तुम्ही, जोड पण अशी चांगली, एकच नंबर क्वालिटीची, मोठा आडे, बागायतदार शेतकऱ्यांसाठी पण चांगली आहे. संपूर्ण मार्क्या भाषेचे मालक असतात हे. दात को छे दात आहे ना?
करदा दे.
करदात आहे के? दाताला करदात आहे शेतकरी बांधवांना, पाहू शकता तुम्ही. बरोबर, दात को करदात आहे दोनों के?
करदा दे. हाँ, दोनों की.
दोनों करदात आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. बरोबर. तो कितने, 91 के?
91 बोलने के.
हाँ, देने में?
देने के कम ज़्यादा कर लेंगे.
देने में कम ज़्यादा हो जाएगा मतलब.
85 के दे देंगे.
85,000 में दे देंगे मतलब. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही, 85,000 रुपयाला द्यायची बैलजोडी. जर खरेदी करायची असेल तर हिरा सेठ देवली जे व्यापारी आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांना येऊन वैजापूर बैल बाजार त्यांना भेटू शकता. तसा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्या डिस्क्रिप्शनला दिलेला आहे चॅनलच्या, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडला असेल, त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश शेतकरी बांधवांनो.